मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आता सध्याला अ, सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार यांची लढत होताना आपल्याला दिसत आहे. तरी आपण आहोत अ, सदोबाची वाडी या ठिकाणी. सदोबाची वाडी या ठिकाणी आपण अ, काही वृद्ध या ठिकाणी बसलेले आहेत, तरी आपण त्यांच्यापासून काही माहिती घेणार आहोत. नमस्ते, M News Marathi मध्ये आपले स्वागत. आता बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये अ, सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार यांची लढत होत आहे, तरी आपण काय सांगाल?
हा नाही शरद पवाराचं, त्या त्यामुळे सुप्रिया सुळेचं काम करणार आहे आम्ही. साहेबांची कृपा आहे आमच्यावर.
सुप्रिया सुळेच का?
सुप्रिया सुळे म्हणजे वडिलांनीच, तिच्या वडिलांनीच ही इस्टेट सगळं सगळं गाव सुधारवलंय, म्हणजे शरद पवार शिवाय कोण आहे आम्हाला दुसरं?
आपण काय सांगाल, अ, बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळे विरुद्ध अ, सुनेत्रा पवार यांची लढत होणार आहे?
पवार साहेबांचंच आम्ही काम करणार.
पवार साहेबांचंच आपण काम करणार. आपण काय सांगाल बाबा?
आ- आम्ही शरद पवार साहेबांचंच काम करणार आणि सुप्रिया सुळे ताईंनाच मतदान करणार, कारण पवार साहेब आहेत ना, ते आमचे पहिल्यापासूनचे म्हणजे नेते आहेत. अजित पवार आता आले, पण पवार साहेबांनीच आम्हाला ही जडणघडण आमच्या तालुक्याची केलेली, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणार आहे.
सदोबाची वाडी दहापाटा या सदोबाची वाडी दहापाटा या ठिकाणी अ, आता सध्याला विकास कामे कोणाकडून जास्त झालेत?
तसे आता त्यांच्याच घराकडून झाले ते. आता एक पवार साहेबांचं ते सगळं घर होतं आ- याच्या अगोदर, आणि आणि आ, आ, साहेबाकडूनच झाली म्हणायचं, साहेबांनीच आणली, पण दादांच्या थ्रू किंवा साहेबांच्या ह्याच्यातून ती कामं झालेली ती, आणि आम्ही मतदान तुतारीला करणार आहे.
बारामती मतदारसंघामध्ये अ, सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे यांची लढत होत आहे.
नाही, आम्ही साहेबाच्याच मागे जाणार, का तर साहेबाचं कार्य चांगली नाही. आम्ही साहेब पहिल्यापासून ओळखतो. साहेबांनी काय वाईट केलं नाही बारामती.
अ, आता सध्याला आपल्या सदोबाची वाडी दहापाटा या ठिकाणी अ, कोणाच्या हस्ते जास्त विकास कामे झालेला आहेत?
साहेबाची हस्ती पहिले.
आपल्याबरोबर सदोबाची वाडीचे उपसरपंच ऋषिकेश धुमाळ आहेत, त्यांना आपण अ, विचारू. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार यांची लढत होत आहे, तरी आपलं काय मत आहे?
आमच्या इथं वातावरण तरी सुनेत्रा वहिनींचं आहे. त्याला कारणं बरीच आहेत. दादांच्या माध्यमातून तालुक्यात आलेला निधी म्हणजे आत्ता तर परिस्थिती अशी आहे की आम्ही एखादा प्रस्ताव कुठला विकास कामासाठी दिला आणि तो मंजूर झाला नाही असं तर आजपर्यंत आमच्या गावात झालं नाहीये. विशेष म्हणजे अडीअडचणीला, विकास कामांना, सुखदुःखाला सगळ्याला इथं रिचेबल नेता म्हणजे ज्याच्यापर्यंत आपण पोचू शकतो असा नेता, म्हणजे अख्ख्या महाराष्ट्राची धुरा सांभाळत असताना तालुक्यावरही तेवढं लक्ष देणारा नेता लाभलेला आहे. त्यामुळं त्यांच्या माध्यमातून जी कामं झालीत, जी कामं होत आहेत शेतकऱ्यांसाठी जे आता अशा उन्हाळ्याच्या परिस्थितीत, दुष्काळाच्या परिस्थितीत सुद्धा कॅनल चालू ठेवण्याचा निर्णय जर त्यांनी सक्षमपणे घेतला, हे बाकीच्या कुठल्याही नेत्याकडनं होऊ शकत नाही, असा एक आमचा साधारण कल आहे. त्यामुळं आमच्या इथं तरी वातावरण सध्या अजितदादा म्हणतील ती पूर्व दिशा किंवा सुनेत्रा वहिनीला मतदान होण्याची शक्यता.
शेतकऱ्यांचं म्हणलं आपण म्हणलात, अ, शेतकऱ्यांबद्दल म्हणायला गेलं तर आता सोमेश्वर कारखान्याचं ऊसाची गाळप अजून सध्याला झालेली नाही, याबद्दल शेतकऱ्यांची नाराजी व्यक्त होताना आपल्याला दिसत आहे, याबद्दल काय सांगाल?
शेतकऱ्यांची नाराजी त्याबद्दल शंभर टक्के आहे. थोडासा प्रोग्राममध्ये काय त्यांची चूकभूल झाली असेल ह्यात काय शंका नाही, पण त्या संदर्भात आत्ता पाणी चालू ठेवून जरी ऊस लेट झाले असतील तरी तो आचकू नये. आता नैसर्गिक उन्हामुळे तर थोडासा त्रास होणार आहे, नाही असं नाही, पण दुरुस्त करायचा प्रयत्न संचालक मंडळाचा किंवा दादांच्या माध्यमातून दादांच्या गाईडलाईन्स खाली हा दुरुस्त करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. थोडीशी अडचण झाली आहे यात काही शंका नाही, पण कसं असतं सगळ्याच गोष्टी साध्य होत नाहीत. हा त्यातला एक त्रुटी आहे हे मान्य आहे, पण त्याला ओव्हरकम करण्यासाठी बाबा कॅनल चालू ठेवणं किंवा रग खरीप झाल्यानंतर रब्बी झाल्यानंतर रब्बी फेब्रुवारीत संपल्यानंतर आपल्या कॅनलला क्लोजर होतो, पण ऊस शिल्लक राहिला, उन्हाळा आहे जास्त आहे, दुष्काळ जास्त आहे, तरी सुद्धा कॅनल चालू ठेवून त्या बाजूनी कव्हर करायचा प्रयत्न, शेतकऱ्यांना थोडक्यात दिलासा देण्याचा प्रयत्न दादांच्या माध्यमातून शंभर टक्के होतोय.
बारामती तालुका मतदारसंघामध्ये अ, या ठिकाणी सुप्रिया सुळे विरुद्ध सु- अ, सुनेत्रा पवार यांची लढत होत आहे, तर याबद्दल आपण याबद्दल काय सांगाल?
विकासाच्या बाबतीत म्हटलं तर आदरणीय अजितदादा पवार यांनी खूप असं काही प्रत्येक हा पुणे जिल्हा किंवा मतदारसंघ जो आहे त्यामध्ये त्यांनी खूप विकासाची कामं केलेली आहेत. त्यांच्या माध्यमातून सर्व तळागाळातील गोरगरीब असू द्यात किंवा रस्ते, मंदिरं, सार्वजनिक मंदिरे, अनेक अशा गोष्टींचा विकास फार मोठ्या प्रमाणात दादांच्या माध्यमातून झालेला आहे. त्यामुळं मला वाटतं की सुनेत्रा वहिनींचा जो आता उमेदवारी अर्ज भरलेला आहे तो सर्व दृष्टिकोनातून अतिशय एक चांगल्या पद्धतीचा उमेदवार आपल्याला लोकसभेसाठी मिळत असल्याने आदरणीय अजितदादांचं रात्रंदिवस चाललेलं कष्ट आहे किंवा सकाळी सहा वाजल्यापासून ती रात्री उशिरापर्यंत त्यांचं समाजकारण किंवा लोकांच्या हिताच्या ज्या योजना आहेत त्याकरिता त्यांची खूप अशी मोलाची कामगिरी चालू असते.
शरद पवार गट व अजित पवार गट यामध्ये अशी फूट निर्माण झाली, याबद्दल काय सांगाल?
या फुटीच्या संदर्भात एवढंच बोलेन की ही त्यांच्याच घरामध्ये फूट झालेली नसून पूर्ण जिल्ह्यामध्ये किंवा पूर्ण महाराष्ट्रामध्ये ही फूट झालेली आहे. प्रत्येक घराघरामध्ये फूट झालेली आहे. उदाहरण द्यायचं झालं तर आमच्याच घरामध्ये माझे थोरले बंधू साहेबांच्या गटात आहे, मी दादांच्या गटात आहे. म्हणजे असा एक विषय गमतीचा झालाय किंवा संघर्षमय असा झालेला होऊन बसलेला आहे. अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. आम्ही सुद्धा चुलते पुतणे किंवा भाऊ असे सगळे वेगवेगळ्या म्हणजे विकास ज्या पर्वाकडे आहे तिकडे आहेत. काय लोक जी साहेबांच्या सोबत आहेत ते त्यांच्या पद्धतीने आहेत. असं मला वाटतं की विकास साधताना साहेबांच्या माध्यमातून किंवा ताईंच्या माध्यमातून जे दादांनी सुरुवातीपासून जे चालवलेलं आहे राजकारण किंवा समाजकारण ते अतिशय चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. दादांना एक अशी संधी मिळायला हवी होती की दादा कधीही मुख्यमंत्री होऊ शकले असते, परंतु साहेबांच्या मार्फतीने त्यांना का डावलण्यात आलं हा मात्र प्रश्न पर्यायी राहिलेला आहे.
अ, आपण म्हणत आहात साहेबांच्या मधनं डावलण्याला आलं आहेत, पण अ, अजित पवार यांनीच अ, साहेबांना सो म्हणजे सोडलं असं चर्चा चालू आहे.
नाही नाही, शेवटी दादांच्या कामाची कामगिरी कामाची पावती दादांना मिळत आहे आणि साहेबांचा जो आशीर्वाद आहे ती पूर्वीपासून दादांच्यावर आहे, जनतेवर आहे. साहेबांचं आणि ताईंचं असं कामगिरी आहे, परंतु जी सोपवलेली कामगिरी दादांच्यावर दिली होती ती अतिशय चांगल्या पद्धतीने दादांनी ती पार पाडलेली आहे. त्यामुळे दादांचं असं एक वलय निर्माण झालं आहे, ते वलय फार प्रकाशमय आहे आणि त्याचा उपयोग सुनेत्राताई वहिनी वहिनींना होईल.